yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
चिंताजनक बातमी. उजनीतील जिवंत पाणीसाठा संपला. 3 महिन्यात 53 टीएमसी पाणी संपवले. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरकरांसाठी चिंताजनक आणि विचार करायला लावणारी ही बातमी आहे. उजनी धरण हा महाकाय प्रकल्प. या धरणात पावसाळ्यात तब्बल 111% म्हणजे 123 टीएमसी पाणी साठवण्यात आले होते आणि तेवढेच पाणी नदीतून पावसाळ्यात वाहून गेले होते. नियोजनाचा अभाव आणि राजकीय लोकांचा मनमानी पद्धतीचा हस्तक्षेप यामुळे उजनी धरण कधी तळ गाठेल याचा नेम नाही. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीची अवस्था देखील तशीच. यावर्षी पावसाळ्यात धरण 111% भरले होतेच. 15 जानेवारी 2025 ची आकडेवारी पाहता त्या दिवशी धरणात तब्बल 115 टीएमसी एवढा पाणीसाठा होता. म्हणजेच अवघ्या 3.5 महिन्यात तब्बल 53 टीएमसी एवढा जिवंत पाणीसाठा संपवण्यात आला असून आता उजनी धरण उद्या सकाळी 6 वाजता मायनस पातळी गाठणार आहे. उजनी धरणात 53 टीएमसी जिवंत पाणीसाठा असून 63 टीएमसी हा मृतसाठा आहे. मृत पाणीसाठा हा सिंचनासाठी वापरता येत नाही. तरीही धरण -20% होईपर्यंत कॅनॉलमधून सिंचनाला पाणी देण्यात येते. उजनी धरणातून Solapur, पंढरपूर आणि मंगळवेढा यांना पिण्यासाठी पाणी सोडले असून त्यामुळे उजनी धरणाची पातळी झपाट्याने कमी झाली. शेतीसाठी पाणी सोडणे सुरूच आहे. दररोज 2 टक्क्यांनी पाण्याची पातळी कमी होत आहे. आज सकाळी या धरणातील जिवंत पाणीसाठा 1.7% एवढा राहिला होता. त्यामुळे आज रात्री ते धरण मायनस पातळी गाठणार आहे. त्यामुळे पावसाळा सुरू होईपर्यंत म्हणजे किमान 2 महिने Solapur शहर जिल्हा, अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यासाठी या धरणातील मृतसाठ्यातील 63 टीएमसी पाण्याचा वापर केला जाणार आहे. धरण -60 लेवल गाठेपर्यंत या धरणातून पिण्यासाठी पाणी उचलता येते हे विशेष. उजनी धरणातून Solapur साठी सोडलेले पाणी आज सादेपूर बंधारा येथे पोहोचले. रात्री ते औंस बंधाऱ्यात पोहोचेल. अक्कलकोट तालुक्यातील हिळ्ळी बंधाऱ्यात पाणी पोहोचेपर्यंत उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडले जाणार आहे. त्यामुळे महिना अखेरपर्यंत उजनी धरण -15%ची लेवल गाठेल अशी शक्यता आहे. पुन्हा तापले Solapur. 2 दिवसात पुन्हा Solapur च्या तापमानाचा पारा 42.8 अंशावर. उकाड्याने सोलापूरकर झाले बेजार. भाजप तसेच ईडीनं काँग्रेसवर केलेल्या कारवाई विरोधात Solapur काँग्रेसनं केले भाजप विरोधात आंदोलन.
सरकार डरती है.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पॅनलला मिळाले कपबशी, तर आमदार सुभाष देशमुख यांना नारळ हे चिन्ह. वर्गणी मागण्याच्या कारणावरून Solapur आतील हब्बू वस्ती येथील 10 ते 12 तरुणांविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला गुन्हा.
मंत्री नितेश राणे यांचे Solapur विमानतळावर आगमन होताच शिवसैनिकांनी कोंबड्याची चित्रे फडकवून केली निदर्शने.
Solapur आतील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Solapur आत रविवारी निघणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुका, प्रमुख मार्ग वाहतुकीसाठी बंद राहणार. Solapur शहरात अवंतीनगरवरून जाणाऱ्या 54 मीटर रस्त्यासंदर्भात महापालिकेनं अतिक्रमण करणाऱ्या 16 मिळकतदारांना दुसऱ्या दिवशी पाठवल्या नोटिसा. उद्या गुड फ्रायडे निमित्त Solapur शहरातील विविध चर्चमध्ये केली जाणार सामूहिक आराधना आणि येशू ख्रिस्तांचे स्मरण. नव्या वक्फ कायद्यातील 2 तरतुदींना सुप्रीम कोर्टानं दिली स्थगिती, त्यामुळे वक्फ मालमत्तांची स्थिती जैसे थेच राहणार. न्यायालयाने 7 दिवसात केंद्र सरकारकडे मागितले उत्तर. उपराष्ट्रपती जयदीप धनखड यांची सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर नाराजी, म्हणाले न्यायालय राष्ट्रपतींना आदेश देऊ शकत नाही. शाईन 100 लिवो खरेदी करा आणि मिळवा 24 इंची टीव्ही किंवा 3000 रुपयांचा cash discount. Hornet 2.0, CB 200X and SP 160 खरेदी करा आणि मिळवा 7000 रुपयांपर्यंतचा डिस्काउंट. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100. Maharashtra त हिंदीची सक्ती खपवून घेतली जाणार नाही. सर्व शाळांमध्ये हिंदीची सक्ती करण्याचे प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही, मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा इशारा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हिंदीच्या सक्तीला पाठिंबा, म्हणाले देशात एक संपर्क सूत्र तयार करण्यासाठी लोकांनी हिंदी शिकली पाहिजे.
देशामध्ये एक संपर्क सूत्र तयार करण्याकरता हिंदी एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे.
दंतकथेतून तयार झालेला कुत्रा रायगडावर कशाला, संभाजीराजे छत्रपती वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याच्या निर्णयावर ठाम.
दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना शासनाकडून यंदाचा व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार, तर अभिनेते अनुपम खेर यांना राज कपूर जीवनगौरव पुरस्कार जाहीर. आज बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी उद्धव ठाकरेंना लाथच मारली असती, बाळासाहेबांच्या AI भाषणावरून चंद्रशेखर बावनकुळेंची टीका.
मला वाटतं हा उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचा सर्वात मोठा अपमान केला आहे.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799. मुंबई, ठाणे वगळता इतर ठिकाणी महायुती होणे अवघड, युतीवर अवलंबून राहू नका, शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांचे शिवसैनिकांना आवाहन. सरकारकडून देशात सर्वत्र मूलभूत प्रश्न बाजूला सारण्यासाठी जाती धर्माचे मुद्दे पुढे केले जात आहेत, जयंत पाटील यांची प्रतिक्रिया. आम आदमी पक्षाचे नेते दुर्गेश पाठक यांच्या घरावर सीबीआयचा छापा. मनीष सिसोदिया म्हणाले, गुजरात निवडणूक प्रभारी होताच भाजपचे षडयंत्र सुरू. तमिळनाडूच्या मंदिर उत्सवात नवस पूर्ण करण्यासाठी आलेल्या 56 वर्षीय भक्त केशवन यांचा अंगाऱ्यात पडून मृत्यू, video viral.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.